नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण काउटूल्सच्या इथे आलो आहे, जिथे आपण बॉक्सर मॉडेलचे जे अत्याधुनिक कुट्टी मशीन आहे त्याच्याबद्दल माहिती जाणणार आहोत. त्यासाठी आपण 3 मॉडेल ठेवलेले आहेत. बॉक्सर बरोबर अजून 2 मॉडेल आहेत, त्याच्यामध्ये बिगिन आहे आणि एक फायटर आहे. ज्यामध्ये आज आपण फक्त बॉक्सर मॉडेलची माहिती बघणार आहोत. ज्यामध्ये बॉक्सर मध्ये तुम्हाला इथं 3 HP single phase motor देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये पेट्रोल इंजिन सुद्धा ऍड करू शकता, जेणेकरून समजा एखाद्या वेळेस तुम्हाला जर हे कुट्टी मशीन दुसरीकडे घेऊन जायचं असेल, त्या ठिकाणी जर लाईटाचा काही इश्यू असेल तर त्या ठिकाणी पेट्रोल इंजिन ऍड करून तुम्ही याच्याबरोबर कुट्टी काढू शकता. आता या मशीन मध्ये कसं, या मशीन मध्ये एका तासाला तुम्ही 2 टन कुट्टी मशीन काढू शकता. यामध्ये ऊस असो, कडबा असो, ओला घास असो किंवा चारा असो. याच्या व्यतिरिक्त या मशीन मध्ये काय काय देण्यात आलेले आहे याच्याबद्दल माहिती मी तुम्हाला सांगू इच्छितो. यामध्ये तुम्हाला देण्यात आलेलं आहे, या देण्यात आलेले 4+1 ब्लेड. हे बघा, जेणेकरून तुमची कुट्टी चांगली करण्यात येईल. याच्यामध्ये दोन साईडला ब्लेड देण्यात आलेला आहे. एका साईडने तुम्ही समजा जर धार गेली असेल ब्लेडची तर दुसरा चेंज करून दुसऱ्या साईडने तुम्ही हे लावू शकता. त्याच्यावर इथे देण्यात आलेलं आहे 2 रोलर, ज्याच्याने चारा, ऊस, घास बाकीचा सगळा आतमध्ये येतो. त्याचबरोबर तुम्हाला देण्यात आलेला आहे कन्व्हेअर बेल्ट. कन्व्हेअर बेल्टमुळे काय होतं की चारा आपण इथे ठेवला की चारा आतमध्ये जातो, जेणेकरून आपली सुरक्षेचा पण याच्यामध्ये बघण्यात आलेलं आहे की हात आत जाणार नाही, त्यासाठी त्यांनी इथे सुरक्षेसाठी पण एक हे ठेवलेलं आहे. आणि याची साईज सुद्धा वाढवलेली आहे कन्व्हेअर बेल्टची. जसं बाकी याच्यामध्ये कन्व्हेअर बेल्टच्या साईजची थोडीशी बारीक आहे. यामध्ये पुढे देण्यात आलेलं आहे गिअर, याच्यामध्ये तुम्ही जाडी आणि बारीक म्हणजे जसं 1 इंची आणि अर्धा इंची अशी कुट्टी काढू शकता यामध्ये. त्याचबरोबर या मशीन बरोबर आणखीन पुढे देण्यात आलेलं आहे, हे पुढे कव्हर देण्यात आलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला जी कुट्टी आहे ती कुठे टाकायची, खाली टाकायची, मिडियम अशी सरळ फेकायची की आणखीन लांब फेकायची, त्या पद्धतीने तुम्ही ऍडजस्ट करून हे करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला 2880 RPM ची मोटर भेटेल, 3 HP single phase. याचबरोबर तुम्ही त्याच्यामध्ये समजा तुम्हाला वाटलं बुवा जिथं लाईटाचा काही प्रॉब्लेम असेल, व्होल्टेजचा किंवा कशाचा, त्या ठिकाणी तुम्ही पेट्रोल इंजिन सुद्धा याच्यावरती वापरू शकता. यामध्ये पेट्रोल इंजिन येतो तुम्हाला 6.5 HP चा.
हा शेतकरी मित्रांनो, आपण जे आता मॉडेल जे बघितलंय बॉक्सर, यामध्ये तुम्ही हे मोटरवर सुद्धा वापरू शकता आणि पेट्रोल इंजिनवर सुद्धा वापरू शकता. तर या मशीनची ऑर्डर तुम्हाला ऑल इंडियामध्ये कोणत्या पण लोकेशनवरून तुम्ही करू शकता. त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही इन्क्वायरी पण करू शकता. धन्यवाद.